आये, दारात तळार आलाय. माझ्या आईनं तराळाला बघताच डोईचा पदर नीट केला. का बा एकाएकी अंधार करून माझ्या दारात? रामा, तुझ्या नावावर हे पत्र आलंय बघ. हे कागद मला आलाय म्हणतोस? व्हय रामा, तुलाच आलाय. मास्तर आहेत का घरात? काय रामा, का सकाळीच दारात? हे पत्र आलंय, तेवढं फोडून दावायचं हाय. लाकडाच्या चार ढालप्या तरी तेवढ्या काढून दे. अण्णा लाकडं फोडू लागला. पत्रात काय असेल याचे विचार मनात दाटत होतेच. अण्णा लगेच म्हणाला, आता तरी ते पत्र वाचून दावा. मास्तरांनी त्यावर नजर फिरवली. इयत्ता सहावीचा धडा अडाणी. बाहेर अंधार पडत होता. माझ्या दारात दिवा लागला होता. दारात मला गेनुबुवा तराळ दिसताच मी आईला बोललो, आये, दारात तळार आलाय. माझ्या आईनं तराळाला बघताच डोईचा पदर नीट केला. तोच माझ्या बानं त्यांना पुसलं. का बा एकाएकी अंधार करून माझ्या दारात? मग उभ्या उभ्याच गेनुबुवानं आपल्या दंडकीच्या खिशातून पत्र काढलं. ते माझ्या बाच्या हातात देता देता म्हणाला, रामा, तुझ्या नावावर हे पत्र आलंय बघ. माझ्या बापानं तो कागद हातात घेऊन उलटा पालटा करून दाराच्या उजेडात बघितलं. पुढं अंधारात नजर टाकली व अण्णा चितागती झाल्यागत गप्प झाला. माझ्या वडिलांना मी अण्णा म्हणत असे. वास्तविक माझ्या बापाच्या एवढ्या हयातीत त्यांना कुणीच पत्र असं पाठवलं नसावं. त्यांना कोण कशाला पत्र पाठवणार? काय खबर आली, सांगावा आला तर माणसाच्या तोंडीच येणार. तोंडातोंडीचा सांगावा हेच खरं. पत्र टपाल, पण पोस्टकार्डावर लिहिलेलं पत्र माझ्या बाला कधीच आलं नव्हतं. त्यात माझ्या बापानं सरकारी गावकीचं टपाल, कागदपत्राचा लखोटा गावोगाव पाटील तलाट्याला, मलकरी मामलदाराला, हवालदार फौजदाराला गावकीच्या कामात पोहोचता केलेला होता. त्यातच त्यांनी आपल्या आयुष्याचे दिवस खर्ची घातलेले होते. पण स्वतःला म्हणून कुणाचं पत्र आलेलं नव्हतं हे मला घरात दिसत होतं. त्यांना तसं कुणी पत्र टपाल धाडत नव्हतं. कुणी तसं धाडण्याचं कारणही नव्हतं. त्यात माझी थोरली बहीण पवित्रा नवऱ्याच्या गावी नांदायला होती. पण तिचं काय पत्र येण्याची आशाच नव्हती. आला तर सांगावा, निरोप येणार. त्यात माझ्या बापाची एक मावस बहीण मुंबईला होती. आता तेवढीच बाया काय खबर कळवली तर पत्रानं कळवणार. पण तिनंही काय कवा मुंबईला असल्यापासून कागदपत्र धाडलं नव्हता. काय तसं कागद पाठवण्याचं कारणही कधी घडलं नसावं. पण काहीतरी महत्त्वाचं असावं अशी ही सगळी वस्तुस्थिती होती. मग गेनुबुवा तराळानं कुणाचा कागद द्यावा?
या विचारात पडून माझ्या वडिलांना अण्णानं लागलीच तराळाला पुसलं. काय गा, ह्यो कागद मला आलाय म्हणतोस? व्हय र रामा, तुलाच आलाय. वडिलानं हातातलं पत्र पुन्हा उलटं पालटं बघितलं. त्याला विचारलं, यात माझं नाव रामा तात्या असं लिहिलंय? तर काय, त्यात तुझा पत्त्या पण हाय. हे पत्र माझंच आहे म्हण की. तर दुसऱ्या कुणाचं नाही, तुझंच आहे बघ. त्यात तराळ बोलता बोलता खाली बसला व वडिलाला बोलला, रामा जरा चिलीम तरी पेटव. मग माझा बाप तंबाखूनं चिलीम भरू लागला. तोवर मी त्याचं बोलणं ऐकून बाहेर आलो. कुणाचं पत्र आलं म्हणून ते पत्र हातात घेऊन उलटं पालटं करून पाहिलं. मी लहान होतो, अडाणीच, शाळेत जात नव्हतो. पत्र पाहून माझी वाचा बंदच. काय करणार, मला वाचताच येत नव्हतं. बापानं अण्णानं चिलीम पेटवली. एक झुरका मारून तराळाच्या हातात चिलीम देत सहज बोलला, होय का, कुणाचा असावा हा कागद? कुणाला ठाव? माझ्या हातात नायकानं दिलं, त्याच्या पण हातात पोस्टमननं बाजारात दिलं. पण त्या नायकाला पोस्टमन बाजारात काय बोलला असेल की? चिलीमचा झुरका मारून तराळ बोलला, आता मला का ते ठाव? नव त्वा त्याला पुसायचं तरी पत्रात काय मजकूर आहे तो? होय गड्या, म्या तसं पुसायचं विसरलो, असं म्हणून तराळ पुढं बोलला. पण रामा, तो नायक काय लिहणार आहे होय? ते बी खरंच आहे. पण त्यानं डाकवाल्याकडं कागद फोडून पण त्यानं डाकवाल्याकडं कागद फोडून बिडून घेतला तेवढंच विचारायचं. माझ्या वडिलांच्या हातात चिलीम देत तराळ बोलला, होय तेवढं मात्र पुसायला पाहिजे होतं खरं. अण्णानं माझ्या हातातून पत्र घेतलं, चौकटीत उजेडाच्या बाजूला धरलं, त्यावर नजर टाकली. या पत्रात काय जास्त लिहिलं बी नाही असं म्हणतोय. असं आश्चर्यानं बोलून तराळानं ते पत्र हातात घेतलं व चौकटीच्या आत उजेडात त्यातल्या दोन ओळी बघून तोही चमत्कारपणे बोलला, रामा तुला कवा नव्हं ते पत्र आलं, पण ते बी अर्धच आलंय. काही महत्वाचा निरोप असेल. आता ते तलाट्याकडं नाही तर मास्तरांकडं फोडून बघितल्याशिवाय कसं कळायचं? ते बी खरंच. आत्ताच्या आत्ता तलाट्याकडं कुलकर्ण्याकडं जातो. अरे रामा, कुलकर्णी गावात नाही. मग गावातल्या मास्तराकडं सकाळी जाऊन त्या मास्तराला गाठतो. सकाळी अण्णा हातात पत्र घेऊन निघाला. मीही त्याच्या पाठोपाठ निघालो. तोच आईनं आवाज केला, कुठं व चाललाय? अगं आलेलं पत्तर तरी वाचून येतो गावात. मग आई गप्प झाली. आम्ही मास्तरांच्या दारात गेलो. बाहेरच्या सोप्यात कोणीच दिसेना म्हणून अण्णांना हाक दिली, मास्तर आहेत का घरात?
त्याबरोबर आतून उलटा आवाज आला, कोण आहे रे बाहेर? मी रामा आहे जी. असा अण्णाचा आवाज आत शिरल्या शिरल्या मास्तरीणबाई चटाचट पाऊल टाकत बाहेर आली. अहो आत काय करताय तुम्ही? दारात रामा आयताच आलाय. पावसाचे दिवस, चार लाकडं तरी फोडून घ्या, आता स्वयंपाकाला सरपण नाही. असं मास्तरीणबाई आत तोंड करून बोलली व पुन्हा अण्णाला म्हणाली, अरे आमचं बघ सरपण संपलंय, लाकडाच्या चार ढलप्या तरी काढून दे, त्यात पावसाचा दिवस. अण्णा गप्प झाला. आता अण्णाच्या पुढं प्रश्न होता, मास्तरांच्याकडून पत्र वाचून घ्यायचं होतं. त्यांच्याशिवाय खडाखडा पत्र फोडणार कोण? त्यांच्या दारात तर पत्र घेऊन आलो, पत्र तर वाचून घेणं भाग होतं. काय रामा, का सकाळीच दारात? मास्तरांनी बाहेर येऊन विचारलं. व्हय, तसं कामच पडलंय. कसलं काम काढलंय रामा? तसं काय भारी नाही असं म्हणून दणकीच्या खिशातलं पत्र काढून हातानं पुढं करून तो म्हणाला, हे पत्र आलंय, तेवढं फोडून दावायचं हाय. ते पत्र मास्तरांच्या हातात टाकणार तो मास्तरांनी लागलीच आपलं काम सांगितलं. अरे रामा, स्वयंपाकाचं घरात थटलंय, लाकडाच्या चार ढालप्या तरी तेवढ्या काढून दे. मी त्याला कुठं नाही म्हणतोय असा अण्णाचा होकार आलाच आणि तो सरळ पुढं बोलला, द्या की कुऱ्हाड तेवढी, चार फाळ्या काढून दे तू. अण्णाच्या पुढं दुसरा मार्गच नव्हता. त्याला पत्र वाचून घ्यायचं होतं. अण्णानं कुऱ्हाडीचं नाव काढताच मास्तर लागलीच चोप्यातून आत गेले. माळीच्या चौकटीतून आत बायकोला हाक मारली, अगं ती आपली कुऱ्हाड कुठं आहे? रामाकडून आज पुरत्या चार ढालप्या काढून घेतो. त्याबरोबर आतून उलटा आवाज आला, अहो आज पुरत्या काय बोलताय, चार आठ दिवस पुरल एवढं तरी त्याच्याकडून सरपण फोडून घ्या, तो आयताच घावलाय, त्यात पावसाचा दिवस. अण्णाच्या कानांवर मास्तरीणबाईचा शब्द पडले, पण तो वैतागातच स्वतःला बडबडला, तुझ्या घरचा नोकर नव का? बरा घावलो तावडीत. अण्णाला वैताग येण्यासारखाच हा प्रसंग होता, पण त्याच्यापुढं आता काही इलाज नव्हता. त्यात आम्हाला दोनच डोळं, पण मास्तर शिकल्यानं ते आता चार डोळ्यांचे झाले होते. कधीही नडीआडीला असंच काय वाचून घ्यायला त्यांच्या दारापुढं जाण्याचा प्रसंग येणारच. तेवढ्यात मास्तरांनी जडशीर कुऱ्हाड आणून पुढं अंगणात धापकन टाकली व अण्णाला बोलले, रामा भराभरा चार दिवसांचं सरपण फोडून दे. तोच अण्णानं हातातलं पत्र मास्तरांच्या हातात वरून टाकलं. मास्तर अगोदर तरी वाचून दावा मला. मास्तरांनी पत्र हातात धरून त्यावर नजर टाकली. तोच त्या अण्णाला म्हणाले, रामा मी आंघोळ करून आलोच, पाणी थंड होईल, मग तुझं पत्र वाचून धावतो, बरं का? पत्र वाचून घेण्यासाठी लाकडं फोडण्याची वेळ माझ्या बावर अण्णावर आली होती.
अण्णा लाकडं फोडू लागला. पत्रात काय असेल याचे विचार मनात दाटत होतेच. लाकडं फोडून झाली, पण त्यात बराच वेळ गेला. मग अण्णानं आत हाक दिली, मास्तर, अहो मास्तर. त्याबरोबर मास्तर आतून बाहेर आले. त्यांनी लागलीच विचारलं, काय रामा, झाली का लाकडं फोडून? तो बघा की फोडलेल्या लाकडांचा ढीग. त्या ढिगाकडे पाहून मास्तराने अण्णाला शाबासकी दिली. अण्णा लगेच म्हणाला, आता तरी ते पत्र वाचून दावा. मास्तरांनी त्यावर नजर फिरवली व विचारलं, अरे रामा, तुझी बहीण मुंबईला होती का? होय होती, मावस बहीण धोंडाबाय, घरातल्या वाणीच. अरे तिला देवाज्ञा झाली, तुझी सारखी आठवण काढत होती. अण्णा कळवळला, अरे देवा, माझी धोंडाई गेली म्हणता. अण्णा गप्प गप्प झाला. मोठ्या जुलमानं खाली मुंडी घालून मास्तरांच्या पायरीवरून उठला. खाली मान घालून वाड्याबाहेर पडला. वाटेला लागल्यावर त्यानं पाणावळलेले डोळे पुसले. मित्रांनो, हा धडा इयत्ता सहावीच्या मराठी जुन्या बालभारती पुस्तकातील होता. असे आपल्या आठवणीतील धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. या धड्याचे लेखक शंकरराव खरात हे आहेत.